Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिले.
एस टी आरक्षण लागू करण्यासाठी पुसदमध्ये उसळला बंजारा समाजाचा जनसागर. पारंपरिक वेशभूषा परिधान करीत निघाला मोर्चा. महाराष्ट्र राज्यातील बंजारा जमातीला हैदराबाद गॅजेट व सी पी एन बेरार प्रोव्हिसमध्ये उल्लेख केल्याप्रमाणे सुरत आदिवासीच्या आरक्षणाला बाधा न पोचविता स्वतंत्र अनुसूचित जमातीचे आरक्षण लागू करावे या मागणीसाठी पुसदमध्ये बंजारा समाज बांधवांचा जनसागर उसळला होता. पारंपरिक वेशभूषा परिधान करीत डफडे वाजवीत महिला, पुरुष, तरुण, तरुणी, वयोवृद्ध मोर्चात सामील झाले होते. समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजताच्या सुमारास फुलसिंग नाईक महाविद्यालय ते श्रीरामपूर येथे आसेगावकर पेट्रोल पंपापर्यंत मोर्चा काढून उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना मार्फत राज्याच्या मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले होते.
मला प्रशासनाला एवढंच म्हणायचं आहे की आमचा झेंडा पांढरा आहे, तो शांततेचा प्रतीक आहे आणि सेवालाल महाराजांचा विचार.
वसंतराव नाईक ई हम आदिवासी में हमने धारो आपण भानावत वियो बाबूसिंग महाराज बाबूसिंग बापा वियो इंदिरा गांधीनं वो की ये येलं जसं आरक्षण दिले तो मार सात खासदार छ और पाठिंबा होतो गेलो नाही तो इंदिरा गांधी ओले मागणी मागे आपण तरी फेटाळा लागे और बाद छात्राने मागणी मागे तरी फेटाळा लागे. आपण आजे ते कोणी एकोणीसशे त्रेपन्न की जो अखिल भारतीय बंजारा सेवा संघ स्थापना वसंतराव नाईक कीधो जनाची आपण मागणी आताच कोणी अरे हमारो जो आपण नारा था आरक्षण मळेच चालू करता नाही. गुन्हेगारी माहिती आपल्याला मुक्त किती क्रिमिनल ट्रायबल माहिती एकोणीसशे बावन्न माहिती वो एकोणीसशे बावन्न माहिती पंतप्रधान देशावर पंतप्रधान हमने बिंदू पर गणपती हमें एकतीस साल ऑपरेशन कराचा काय करायचा होता हमें मुक्त किदो. आणि एखादी एखादी ब्राह्मण देवेंद्र फडणवीस तरी तो ब्राह्मण गुन्हो करणार को आणि ओन जर माई माय घालती रे तो वो जो ब्राह्मण था वो जात बदली जात नाही. विचार बात तो हमारो क्रिमिनल ट्रायबल करे हमारा हमारा समाज एक फटका वो बावन में हमारे गुन्हेगारी शब्द कहाँ रखे तो हम ट्राइबल तो था नहीं पण जरा की अपने आपण ट्रायबल देता नहीं आदिवासी देता नहीं. पंडित जवाहरलाल वो टाइम में चौदह जाते ना जो भीम बच्चा हत्या था उन्हें चौदह जाते ना अपने तो मुक्त करण्याको वो आपण ड्रायव्हर था. आज वोट मागणी आपण आज वो वो जो आपणे मला पुरावा छ, वो सरकारी पुरावा छ, आपणाच कोनी, आपलो जो दैवत छ, एकोणीसशे तेरा ना एकोणीसशे तेरा ना तो जन्म छ वसंतराव नाईक, वो जन शाळेમાં वो जन वोरे शाळेમાં सर्टिफिकेट पर आदिवासी बंजारा करना सर्टिफिकेट था, तो पण हम आदिवासी बनेंगे. ये तुम्हाला पुरावा છે नहीं. हमने तो वो आता आगे छता करतो. तो मार विनंती છે, मार विनंती છે, देखो ये राजकीय लोक जे છે ની આપણે મળેવા દે દેવા છે નહીં, પણ તમારે એક રૂપિયો ખોટિયા હાથેમાં લેતા.
मागणी आहे. आज देखील मागवता, उद्या देखील मागवता. एवढंच नव्हे तर जेव्हा जेव्हा या देशामध्ये दुष्काळ पडला, जेव्हा जेव्हा या देशामध्ये महाराचे युद्ध युद्ध झाले, त्या त्या वेळेला या समाजाने अन्नधान्य पुरवण्याचं काम केलंय. आमचं अन्नधान्य नव्हे तर संपूर्ण देशाचा जिथून राजकारभार चालतो त्या दिल्लीमध्ये आमच्या लखीशा बंजाराची जागा आहे. त्याचं नाव रायसीना स्थान आहे. म्हणजे या देशाला शासन आणि प्रशासन चालवण्यासाठी या समाजाने जागा दिलेली आहे. जेव्हा जेव्हा इथे इथे युद्ध झाले, जेव्हा जेव्हा माझ्या या महाराष्ट्रातील सरकारला आणि शासनाला सांगायचं आहे की हा समाज आता जागा झालेला आहे.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.